दिवामधील तब्बल 13 वर्षांपासून बंद अवस्थेमध्ये असलेल्या बेतवडे येथील जलकुंभामुळे दिवसेंदिवस तीव्र पाणी टंचाई नागरिकांना भेडसावत आहे. दिवसेंदिवस तीव्र होत चाललेल्या पाणी टंचाईचा आता निषेध करण्यासाठी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीकडून अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये जलकुंभाच्या पारंपरिक विधीनुसार श्राद्ध देखील घालण्यात आलं. यावेळेला हे केवळ श्राद्ध नाही तर जनतेच्या संयमाचा अंत आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया दिवा शहर महिला संघटक ज्योती राजकांत पाटील यांनी व्यक्त केली.
आणि श्राद्धाचा महिना चालू झालेला आहे. गेल्या 12 वर्षापासून हे जलकुंभ उभे केले आहेत, मात्र या जलकुंभातून दिवा शहराला एकही थेंब पाणी मिळत नाही. म्हणून आम्ही हे आंदोलन घेतलं आहे आणि या आंदोलनासाठी आमचे विभाग प्रमुख योगेश निकम यांनी हे केसांचं दान करून हे श्रेष्ठ दान केलेलं आहे. कुठेतरी प्रशासनाला जाग आली पाहिजे. नागरिक कर भरतात, पण या कराचा पैसा हा आमचा वाया गेलेला आहे. या जलकुंभाची चौकशी झाली पाहिजे आणि ज्या जलकुंभात जे अधिकारी आहेत, प्रशासनाचे अधिकारी आहेत, ठेकेदारी आहेत, जे काही नगरसेवक आहेत, त्यांच्या काळात जो हा निधी मंजूर झालेला आहे, हा निधी कुठेतरी नागरिकांचा वाया गेलेला आहे. तर या निधीची सखोलपणे चौकशी झाली पाहिजे आणि या जलकुंभातून आम्हाला जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन छेडतच राहणार. कुठेतरी या अधिकाऱ्यांचे हात या जलकुंभात माखलेले आहे आणि हे जलकुंभ गेल्या अनेक वर्षापासून उभे आहेत, मात्र या जलकुंभाचे स्मारक झाले, आता श्राद्धही घातले, तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की कुठेतरी जाग येऊन या जलकुंभातून दिवा शहराला पाणी मिळेल अशी त्यांनी सोय करून दिली पाहिजे.
त्याच्या टाकीचं श्राद्ध घालण्यासाठी 12 वर्ष वाट बघितली या लोकांनी, पाणी येत नाही त्याच्यामध्ये. याचा अर्थ एक तप झालं. एक तपानंतर एखाद्या ऋषीमुनीला साक्षात्कार होतो आपल्या तपस्या करण्याचा, पण ह्यांना अजूनपर्यंत साक्षात्कार झालेला दिसत नाही आहे प्रशासनाला. मग प्रशासनाने आता नक्की काय विचार केला आहे की त्यांच्याकडे अधिकारी नाही आहेत का त्यांच्याकडे डोकेबाज म्हणजे हुशार प्रशासनाची लोकं नाही आहेत की त्यांना पाण्याच्या टाकीत कसं पाणी चढवायचं ते माहिती नाही आहे, का फक्त टँकर लॉबीला मोठं करायचं आहे आणि जे बांधकामं करतायत इथूनचे लोकं, स्थानिक लोकं, बिल्डर लोकं, मग त्यांनाच फक्त पोसायचे, हा त्यांचा बहुतेक अजेंडा दिसतोय. त्यामुळे सामान्य लोकांचा त्यांनी कधी विचार केला नाही आणि दिव्यातल्या लोकांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या जर पाण्यासाठी कोणी विचार करत नाही तर पुढच्या इलेक्शनला त्यांच्या तोंडचं पाणी पळवायचं हे लक्षात ठेवा.
आम्हाला एवढंच बोलायचं आहे की गेल्या कित्येक वर्षापासून माणसं तरसत आहेत पाण्यासाठी आणि इथे जे माजी नगरसेवक वगैरे आहेत आणि प्रशासनाने त्यांना बांधलेलं आहे, तर कोणी तर लक्ष देत नाही आहे पाण्याच्या समस्यामध्ये. तर त्यासाठी आम्ही इथं श्राद्ध घालून मी माझ्या पद्धतीने म्हणजे मुंडन करायचं ठरवलेलं आहे, म्हणजे केस दान केले आहे त्यासाठी. ते आम्हाला एवढंच बोलायचं आहे की इथं पाणी टाकीमध्ये पाणी लवकरात लवकर सोडण्यात यावं, हीच विनंती आहे आमची.